वाशीतील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत नोव्हेंबर अखेरीस परदेशी मलावी हापूस दाखल होतो. दिवसेंदिवस याची मागणी वाढत आहे. मात्र यंदा बाजारात एक दिवस आड करून मलावी हापूस दाखल होत आहे. हापूस म्हटला की रत्नागिरी, देवगड हापूसची गोडी डोळ्यासमोर येते. देवगडचा हापूस अवीट गोडीसाठी प्रसिद्ध आहे. कोकणातील हापूस आंब्याप्रमाणेच या मलावी हापूस आंब्याची चव, रंग, सुगंध असल्याने खवय्यांना सुवर्णसंधी आहे. मलावीमधील सहाशे हेक्टर जमिनीवर या हापूस आंब्याची लागवड करण्यात आली आहे. तेरा वर्षांपूर्वी रत्नागिरीमधून चाळीस हजार हापूस आंब्यांच्या काड्या मलावीमध्ये नेल्या होत्या. मलावीमधील हवामान कोकणातील हवामानासारखेच उष्ण दमट असल्याने लागवड केलेल्या आंब्याला फळधारणा चांगली होते. त्यामुळे ग्राहक देशी हापूस इतकेच परदेशी हापूसला पसंती देत आहेत. एपीएमसी बाजारात फेब्रुवारीमध्ये देशी हापूसचा हंगाम सुरू होतो. मात्र तत्पूर्वी बाजारात नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आफ्रिकन मलावी हापूस दाखल होतो. यंदा बाजारात डिसेंबर अखेरपर्यंत मलावी हापूस हंगाम असणार आहे. मागील वर्षी या कालावधीत तीन हजार बॉक्स दाखल झाले होते, तर आतापर्यंत केवळ बाराशे बॉक्स दाखल झाले असून तीन किलोच्या पेटीला दोन हजार दोनशे ते पाच हजार रुपये बाजारभाव आहे.